मध्ये अंगणवाडींच्या मानधनवाढ, पेन्शन, उपदान, ग्रॅज्युटीकरिता महाराष्ट्रातील अनेक अंगणवाडी कर्मचारी या ठिकाणी भर पाण्यात बसलेले आहे. भल्लं पाणी येऊन राहिलं आणि आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय म्हणणं आहे सांगा तुमचं.
इथे खूप पाऊस चालू आहे वरून आणि मंडप पण गळून राहिलं, खाली पण ओलं आहे. इथे राहण्याची काही सुरक्षा नाही आहे. हे पाणी गळत आहे.
आणि आपल्या आमच्या महिला घरी बसून मस्त, ठीक आहे म्हणा, काही हरकत नाही. म्हणून महिलांनी 100% उपस्थिती 25 तारखेला करावी, अन्यथा त्यांच्यामुळे हे मानधन वेतनवाढ
सांगितलं ना, कोणाच्या जबाबदारीने आले? आम्ही आमच्या जबाबदारीने आलोय ना. आम्ही आमच्या हिमतीवर आहोत.
होणार नाही. झोपा झोपा झोपा, काही नाही, आराम करा तुम्ही उपोषणवाले.
गाडीचे.
लाडक्या बहिणीचे हाल आहेत हे, लाडक्या बहिणीचे असे हाल आहेत.
काय नाव तुमचं?
माया वाघ, बुलढाणा.
बुलढाणा.
हे लाडक्या बहिणीचे हाल बघा भगिनींनो, मीडियावाल्याला दाखवा,
जाधव साहेबाला सांगा, आपले खासदार.
खासदार जाधव साहेबांना दाखवा, आपले आमदार संजय गायकवाड यांना दाखवा.
मॅडम लोक आले आम्हाला संरक्षणासाठी बघा. ऐका मॅडम आल्या.
हां दाखवा, गायकवाड साहेबांना सांगा, पाठवतो आम्ही. हां ज्योतिताई गायकवाड काय पूर्ण अंधारात आले तुम्ही एकदम.
आमची बघा ना, ही कशी हालत आहे तर
दिघे सर कुठे गेले?
महिलांची दुरावस्था, सरकारचं दुर्लक्ष.
लाडक्या बहिणीची महाराष्ट्र सरकारने केलेली दुरवस्था थट्टा.
आमची थट्टा मांडली आहे शासनाने पावसाळ्यामध्ये. त्याला काही वाटत नाही. लाडक्या बहिणी म्हणते कामं करून घेते अंगणवाडी सेविकेकडून, सगळे कामं करून घेते, तेव्हा त्याला अंगणवाडी सेविका दिसते आणि काही द्यायचं म्हटलं की लपून बसते.
म्हणून ज्या आता खरोखर घरी बसलेल्या लाडक्या बहिणी,
हा, त्यांना लाज वाटायला.
हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या, देवेंद्र फडणवीस यांच्या खरोखरच्या ज्या लाडक्या बहिणी घरी बसलेल्या आहेत, त्यांनी मोठ्या संख्येनं या आपल्या
ते हाल करणे
लाडके भाऊ काय हाल पाहायला तयार आहे काय म्हणा.
आंदोलनात या.
लाडक्या बहिणी म्हणते.
लाडक्या बहिणीचे हाल पहा म्हणा. मुख्यमंत्र्यांनी काय करणार आले? मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी लाडक्या बहिणी म्हणते नुसता, आणि हे हाल पहा म्हणा एकदा आझाद मैदानावर काय आहे त्यांचे.
पण आपल्या घरी बसलेल्या लाडक्या बहिणी काय म्हणतात?
आपलं तो आपला प्रश्न आहे ना, तो त्यांना कशा सांगता.
म्हणून लाडक्या बहिणीच्या घरी बसलेल्या त्यांनी 25 तारखेला काय कुठं?
हा हा या सर्वांनी यांचे हाल पाहिले.
हां, नंदू भाऊ सलाईन लागली का तुम्हाला?
हा.
काय आहे ना?
नाही.